नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत ज्यांचा प्रवास खूपच म्हणजे खूपच विलक्षण आहे. ब्रह्मर्षी विश्वामित्र.
नमस्कार. हो, खरंय.
आपल्या स्रोतांनुसार सुरुवातीला ते एक क्षत्रिय राजे होते, विश्वरथ नावाचे. खूप प्रतापी, पण थोडे अहंकारी सुद्धा.
अगदी. आणि तिथून ब्रह्मर्षी पदापर्यंत पोहोचणं, हा प्रवास म्हणजे अहंकार, संघर्ष, कठोर साधना आणि मग ज्ञान.
बरोबर. ते प्रजापती कुश यांच्या वंशातले, कुशानाभ आणि मग राजा गाधी यांचे पुत्र.
हो, आणि असं म्हणतात की गायत्री मातेने प्रसन्न होऊन त्यांचं नाव विश्वमित्र ठेवलं. तर आज आपण त्यांच्या याच प्रवासातील महत्वाचे टप्पे जरा उलगडून पाहूया.
नक्कीच. तर सुरुवात राजा विश्वरथ म्हणून त्यांनी राज्यविस्तार केला, दबदबा वाढवला.
हो, आणि याच दरम्यान त्यांची भेट झाली ब्रह्मर्षी वशिष्ठांशी.
ही भेट खूप महत्वाची ठरली नाही का?
अगदी. कारण वशिष्ठांनी राजा आणि त्याच्या प्रचंड सेनेचं आदरातिथ्य केलं ते नंदिनी नावाच्या गायीमुळे.
नंदिनी गाय, तिच्यात काहीतरी खास होतं.
हो, नक्कीच. ती कामधेनूची कन्या होती, म्हणजे हवं ते देऊ शकणारी. तिच्याच सामर्थ्याने वशिष्ठांनी एवढ्या मोठ्या सैन्याची व्यवस्था केली.
आणि हे पाहून विश्वरथांना ती गाय हवीशी वाटली.
बरोबर. राज्यात दुष्काळ पण पडला होता म्हणे नंतर. त्यांनी वशिष्ठांकडे ती मागितली.
पण वशिष्ठांनी नकार दिला.
हो, कारण ती आश्रमासाठी होती, राजाच्या वैयक्तिक संग्रहासाठी नाही. मग विश्वरथांनी काय केलं? बळाचा वापर.
सत्तेचा जोर.
अगदी. पण झालं उलटच. नंदिनीने स्वतःच्या योगबलाने योद्धे निर्माण केले.
आणि विश्वरथाच्या सैन्याचा नाश केला. इतकंच नाही तर त्यांचे 99 पुत्रसुद्धा मारले गेले.
केवढा मोठा आघात असेल तो, पराभव आणि पुत्रशोक.
खूपच. यामुळे ते इतके व्यथित झाले की त्यांनी राज्य आपल्या उरलेल्या एका मुलाला दिलं.
आणि
आणि ठरवलं की वशिष्ठांना हरवून नंदिनी मिळवायचीच. त्यासाठी ते गेले हिमालयात तपश्चर्या करायला.
म्हणजे सुडाची भावना होती सुरुवातीला.
हो.
त्यांनी खूप कठोर तप केलं, ब्रह्माजींना प्रसन्न करून घेतलं आणि दिव्य अस्त्रशस्त्र मिळवली, शक्ती वाढली.
पण शक्तीबरोबर अहंकारही वाढला.
हे अनेकदा होतं. ते परत आले, वशिष्ठांशी लढले.
आणि परत हरले.
हो, परत पराभव. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं असेल की नुसत्या शस्त्रांनी नाही जिंकता येणार.
म्हणजे त्यांना आध्यात्मिक पातळीवर श्रेष्ठ बनावं लागणार होतं.
अगदी. मग त्यांनी निश्चय केला, आता राजर्षी नाही, ब्रह्मर्षी बनायचं. वशिष्ठांना आव्हान द्यायचं, ते त्यांच्याच पातळीवर जाऊन.
काय हा बदल! सुळाची जागा आता सर्वोच्च ज्ञानाच्या ध्येयाने घेतली.
हीच त्यांच्या प्रवासाची खरी सुरुवात म्हणता येईल.
त्यांनी पुन्हा तपश्चर्या सुरू केली आणि याच काळात ती त्रिशंकूची कथा घडली.
हो, राजा सत्यव्रत, ज्यांना त्रिशंकू म्हणत, त्यांना सदेह स्वर्गात जायचं होतं.
म्हणजे याच शरीराने स्वर्ग गाठायचा होता.
जे अर्थातच निसर्ग नियमांच्या विरोधात होतं.
वशिष्ठांनी आणि त्यांच्या पुत्रांनी नकार दिला आणि उलट शाप दिला.
चांडाल होण्याचा शाप.
हो. मग ते त्रिशंकू आले विश्वामित्रांकडे.
आणि विश्वामित्रांनी त्यांना वचन दिलं.
हो, हा त्यांचा स्वभाव होता. शब्द दिला की पाळायचा. त्यांनी यज्ञाचं आयोजन केलं.
पण इथेही अडचण आली.
बरोबर. वशिष्ठांच्या पुत्रांनी यजमान चांडाल आणि पुरोहित क्षत्रिय म्हणून यायला नकार दिला.
विश्वामित्र संतापले असणार.
प्रचंड. त्यांनी त्या सगळ्यांना शाप दिला. देवांनी पण यज्ञ स्वीकारला नाही.
मग?
त्रिशंकूचं काय झालं?
मग विश्वामित्रांनी स्वतःच्या तपोबलाचा वापर केला.
आणि त्रिशंकूला स्वर्गात पाठवलं.
हो, पण इंद्राने त्यांना खाली ढकललं.
अरे बापरे! मग?
मग तर विश्वामित्रांनी अजूनच अचाट गोष्ट केली. त्यांनी त्रिशंकूला मध्येच थांबवलं.
आणि?
काय? आणि त्यांच्यासाठी एक नवीन स्वर्ग, नवीन नक्षत्रमंडळ बनवायला सुरुवात केली.
काय म्हणता? स्वतःचा स्वर्ग?
विचार करा, केवढा आत्मविश्वास आणि केवढी शक्ती! देवांना आव्हान होतं हे एक प्रकारे.
मग देवांनी विनंती केली असणार.
हो, तेव्हा त्यांनी निर्मिती थांबवली, पण त्रिशंकू त्या नवीन नक्षत्रांमध्ये अमर राहिले. अविश्वसनीय. पण ब्रह्मर्षीपद अजून मिळालं नव्हतं.
नाही. तपश्चर्या सुरूच होती. मग इंद्राने परत विघ्न आणण्याचा प्रयत्न केला. अप्सरांना पाठवलं.
रंभा आणि मेनका.
हो, रंभेला त्यांनी शाप दिला, पण मेनकेमुळे त्यांची तपश्चर्या भंग पावली.
आणि त्यांना शकुंतला नावाची कन्या झाली.
बरोबर. पण जेव्हा त्यांना सत्य कळलं, ते पुन्हा तपश्चर्येला लागले. मेनका शकुंतलेला कण्व ऋषींच्या आश्रमाजवळ सोडून गेली.
आणि याच शकुंतलेचा विवाह दुष्यंताशी झाला.
आणि त्यांचा पुत्र भरत, ज्याच्यावरून आपल्या देशाला भारतवर्ष नाव मिळालं, असं एक महत्वाचं सूत्र आपल्याला या स्रोतांमध्ये मिळतं.
अखेर इतक्या वर्षांच्या कठोर, म्हणजे खरंच अकल्पनीय तपश्चर्येनंतर
ब्रह्मदेवांनी त्यांना ब्रह्मर्षी म्हणून घोषित केलं.
पण इथे एक गोष्ट आहे. विश्वामित्रांनी काय मागणी केली?
त्यांनी आग्रह धरला की त्यांना ही मान्यता वशिष्ठांकडून हवी आहे.
ज्यांच्याशी इतका संघर्ष होता त्यांच्याकडून.
हो, कदाचित त्यांना हे दाखवून द्यायचं असेल की आता वैर उरलेलं नाही, फक्त ज्ञान आणि योग्यता आहे.
आणि वशिष्ठांनी ती दिली.
हो, सर्व देवांसमोर वशिष्ठांनी विश्वामित्रांना ब्रह्मर्षी म्हणून स्वीकारलं. तो त्यांच्या साधनेचा सर्वोच्च क्षण होता.
वाह, काय प्रवास आहे हा!
आणि त्यांचं योगदान पण खूप मोठं आहे. गायत्री मंत्राचा साक्षात्कार त्यांना झाला.
श्रीराम आणि लक्ष्मणांना त्यांनीच शस्त्रविद्या शिकवली, राक्षसांचा वध केला.
अहिल्याचा उद्धार केला, राम सीता विवाह घडवून आणला आणि सप्तर्षींमध्ये त्यांना स्थान मिळालं.
तर एका अहंकारी राजापासून सुरुवात करून अत्यंत प्रतिष्ठित ब्रह्मर्षी होण्यापर्यंतचा हा प्रवास खरंच आपल्याला खूप काही शिकवून जातो.
हो, मानवी भावनांचा कल्लोळ दिसतो. अहंकार, क्रोध, निश्चय, पश्चाताप आणि शेवटी ज्ञान.
सगळंच आहे यात.
आणि यातून एक विचार राहतो मनात की एखाद्या ध्येयासाठी इतका टोकाचा निश्चय, इतकी कठोर साधना, त्यासाठी कोणतीही किंमत मोजायची तयारी.
याचं आजच्या काळात आपण काय महत्त्व समजायचं, कसं बघायचं याकडे?
खरंच आहे, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.